आता आरोप आणि प्रत्यारोप हे होतच राहणार, त्यात नवीन काहीच नाही. त्या लखोबाने काहीतरी नाशिकला जुनं किणी प्रकरण काढले आणि त्यामध्ये आपल्याला आरोप केला आपल्यावरती, ह्या किणी प्रकरणामध्ये सेना आणि भाजपचा अभय होतं आपलं. त्या लखोबाला सांगायचंय, तेलगी प्रकरणामध्ये तुला कोणाचं अभय मिळालं? कुठे तुझ्या भागाला तेल लावलं ते सांग ना. दूरदर्शन दूरदर्शनवरती दाखवलं गेलं होतं, त्याची काहीतरी नार्को टेस्ट झाली होती, नार्को टेस्ट. तर तेलगी म्हणाला, त्याला विचारलं, तेरा और भुजबळ का क्या संबंध है? तर तो बोलला, अरे वो तो मेरा गॉड है, मेरा गॉड. तेलगी म्हणतोय. सुटला. कोणी सोडला? इतकं जुनं खोदणं खोदकाम बरं नाही म्हणा. अंगलटील तुमच्या आमच्या नाही. सगळे साले नखरे करून बसलेत.